शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या महत्त्वाच्या बातम्या. आपल्या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काँग्रेसची जिल्हाधिकारी कार्यालयासह तहसील कार्यालयासमोर आंदोलन. संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या. पशुपालकांना मोठा दिलासा. दूध पावडरला प्रति किलो 30 रुपयांचे सहाय्य. दुधाला मिळणार प्रति लिटर 5 रुपयांचे अनुदान. अर्ज केला का? या अनुदानाचा लाभ कोणाला मिळणार आहे बघा. राज्यामधील सहकारी दूध संघ आणि खासगी प्रकल्पांना दूध पुरवणाऱ्या पशुपालकांना 5 रुपये अनुदान दिले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची माहिती, नवीन योजनाची माहिती, हवामान अंदाज, बाजारभाव ही सर्व माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर आता एकदम फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. तुम्ही व्हिडिओ बघत आहात त्याचवरती तुम्हाला लिंक भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन होऊ शकता. युवकांना जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. शासनाची महत्त्वाकांक्षी योजना, प्रशिक्षण घ्या, 6 ते 10 हजार विद्यावेतन मिळवा. 2 पैशांची होणार बचत. हक्काच्या घराच्या स्वप्नपूर्तीची वाट झाली सुकर. आता चिंता कशाला, खुशाल करा बांधकाम. स्टीलसोबत सिमेंटही झाले स्वस्त. तांत्रिक बिघाडामुळे ई-पास मशीन बंद. जिल्ह्यात धान्याचे वितरण ठप्प. रेशन दुकानामधून धान्य मिळणार कधी? कार्डधारकांना प्रतीक्षा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा काही समस्या असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, जेणेकरून आम्ही पुढील व्हिडिओमध्ये तुमची समस्या मांडू शकू. लाभार्थी प्रोत्साहनपर अनुदानापासून वंचित. नियमित कर्जफेड केली तरीही येत आहेत अडचणी. या अनुदानाबाबतची एप्रिल 2024 मध्ये यादी केली होती प्रसिद्ध. पीक पाण्याखाली, विहिरी खचल्या, नुकसानीचे सर्वेक्षण होणार कधी? बाळापूर तालुक्यातील चित्र. त्रिसदस्यीय समितीकडून सर्वेची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. इच्छुकांमध्ये लागली पक्षश्रेष्ठींची मनधरणी करण्याची स्पर्धा. भेटीगाठींवर भर, कार्यक्रमांना हजेरी. विधानसभेची लगीनघाई, आता आम्ही थांबणार नाही. शेतकऱ्यांना तातडीने मदत तसेच संपूर्ण कर्जमाफी जाहीर करा. काँग्रेसने दिले धरणे, जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले निवेदन. तंबाखूची पाने खाणारी अळी सोयाबीनवर, सेकंदात होतोय पानाची चाळण, जिल्ह्यातील शेतकरी हैराण. यावरती उपाययोजना काय करावी याविषयीची सविस्तर माहिती तुम्ही येथे वाचू शकता. वाशिम जिल्ह्यातील 56 शेतकऱ्यांना अपघात योजनेतून 70 लाख, गोपीनाथ मुंडे सानुग्रह अनुदान योजना, कृषी विभागाकडे 78 प्रस्ताव. खतांच्या पोत्यातून शेतकऱ्यांना विकली कोट्यावधींची माती, करोडोचा चुना. 2022 पासून पुण्यातील कंपनीद्वारे खत विक्रीची कृषी विभागाकडे नोंदच नाही. सद्यस्थितीमध्ये या कंपनीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सोने 5 तर चांदी 11 हजारांनी गडाडली. 8 दिवसामध्ये सोने 74,500 रुपयांवरून शुक्रवारी 69,500 रुपयांवर आले आहे. दुसरीकडे चांदीच्या भावात सुद्धा घसरण होऊन ती आता 82,000 रुपयांवरती आली आहे. संभाजीनगरमध्ये सैराटची पुनरावृत्ती, सासऱ्यानेच केला जावयाचा खून, ऑनर किलिंग. मृताची पत्नी म्हणते वडिलांनी मला धमकी दिली होती. विश्वकर्मा टेलर गवंड्याचे अर्ज रोखले, थट्टा. 22 हजारांपैकी निवडलेले 700 लाभार्थीही वंचित. संभाजीनगरमध्ये गणेशोत्सवानिमित्त 5 लाख कुटुंबांना मिळणार रवा, डाळ, तेल, साखर. कोणत्या तालुक्यासाठी किती नागरिक पात्र असणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना, एकूण 2839 अर्ज प्राप्त, ग्राहकांनी केली सुरुवात. घरावरच्या छतावरून 154 ग्राहकांनी केली वीज निर्मिती.
शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारची दररोज महत्त्वाची बातमी जाणून घेण्यासाठी आपल्या फेसबुक पेजला फॉलो करून घ्या. तुम्ही व्हिडिओ बघत आहात त्याच्याचवरती तुम्हाला फॉलोचे बटन दिसेल, त्यावरती क्लिक करून फॉलो करून घ्या. तृणधान्य कडधान्यांसह तीळ, सूर्यफूल कार्डाकडे फिरवली पाठ. शिरूरमध्ये कापूस, सोयाबीन, तूर, उडदाला पसंती. 49,477 हेक्टरवर खरीप हंगामाचा पेरा. हिंगोली जिल्ह्यामध्ये 2 लाख कार्डधारकांना गणपतीनिमित्त आनंदाचा शिधा. रवा, डाळ, तेल, साखर मिळणार, शासनाने घेतला निर्णय. RTE प्रवेश 4 दिवसांत 13 विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित, कागदपत्रांची पडताळणी सुरू. 31 जुलैपर्यंत प्रवेश निश्चितीची मुदत. माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदवणार माझा पीक पेरा. 15 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना करता येणार पिकांची नोंद. परभणी जिल्ह्यामध्ये 2 वर्षाचा मदत निधी पडूनच लाखांवर शेतकरी वंचित. अतिवृष्टी अनुदानाचे कोट्यावधी अडकले, यादी अन KYC. Bhandara जिल्ह्यामधील 239 गावातील 39,141 शेतकरी बाधित. सर्वाधिक फटका पवनी तालुक्यात, प्रशासनाचा प्राथमिक अंदाज. अतिवृष्टीमुळे 17,729.60 हेक्टरवरील पिके झाली उद्ध्वस्त. कव्हरेज विस्कळीत, नेटवर्कमुळे ग्रामस्थ त्रस्त. फोन लागत नाही, लागल्यावर कट होतो, रेंज गायब. त्यामुळे आता BSNLने 4G सेवा सुरू करण्याची अपेक्षा नागरिक करत आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, BSNLने आपली 4G सेवा सुरू करायला हवी का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आधीच वाढीव लाईट बिलचा शॉक, भरताना ग्राहकाची होते दमछाक. 5,000पर्यंत भरता येते रोख रक्कम, 1.5 लाखांवर ग्राहक. पंतप्रधान घरकुल योजनेवर प्रश्नचिन्ह, दारिद्र्यरेषेखालील नागरिकांची फरफट, घरकुलांची बांधकामे ठप्प, अनुदान मिळणार कधी? 755 रुपयामध्ये मेडिक्लेमची सुविधा, 15 लाखाचा विमा, प्रसूतीसाठी रुग्णालयाचा दिवसाकाठी मिळणार 2,000चा खर्च, 28,000 खातेधारकांनी घेतले पोस्टाच्या विम्याचे कवच. याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा मिळून जाईल, तर लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती शेअर करा.